सदर बझार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं अवघ्या एका तासामध्ये चोरीचा गुन्हा उघडकीस आणून आंतरराज्य टोळीकडून एक लाख शहात्तर हजार रुपयांचा शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत केला.
रेखा तानाजी हेबळे वय पंचेचाळीस, राहणार आकांक्षा सोसायटी, यलगुलवार प्रशालेजवळ सोलापूर यांच्या घराजवळ बारा मार्च रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास एक महिला आणि एक पुरुष दोघे आले. महिलेनं घरात येऊन तुमच्या घरी पूजा घालून तुमचे सर्व दुःख दूर करते, सर्व करणी भानामती काढते असं भासवून पूजा करण्याचा बहाणा करून एक लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे बावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तिनं आणलेल्या पणत्यांमध्ये पूजेसाठी ठेवून त्यानंतर रेखा हेबळे यांना घरात वेगवेगळ्या ठिकाणी पणत्या लावण्यात गुंतवून संबंधित सोन्याचे दागिने मुद्दाम लबाडीनं चोरून नेले. याबाबत सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दाखल गुन्ह्याबाबत कोणताही पुरावा नसताना आरोपी महिलेच्या वर्णनावरून महिला आरोपी आणि तिच्या समवेत असलेल्या पुरुष आरोपीचा शोध घेत रेल्वे स्टेशन इथं त्यांना ताब्यात घेण्यात आलं. अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. नगीना मोहम्मद आरिफ वय सदतीस, राहणार गाझियाबाद, उत्तर प्रदेश. आबिद रशीद शेख वय पंचावन्न, राहणार गाझियाबाद, उत्तर प्रदेश अशी त्यांनी आपली नावं सांगितली. हे आरोपी सराईत गुन्हेगार असून ते चोरी करून दिल्ली इथं जाण्याच्या तयारीत असताना त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. त्यांच्याकडून एक लाख शहात्तर हजार रुपये किमतीचा चोरीला गेलेला शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे, सदर बझार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Santosh Papade, Shahjahan Mulani, Sagar Sartape, Rajesh Chavan, महिला police head constable Jyoti Betkar, police constable Sagar Gund, Somnath Survase, Anmol Latte, Umesh Chavan, Hanumant Pujari, Ram Bhingare, Parshuram Mhetre यांनी बजावली.